सिन्नर नगर परिषद प्रशासनाच्या वतीने सिन्नर शहरातील नागरिकांना कोरोना प्रतिबंधक लसीकरण करण्यात येत असून सुरुवातीला अतिशय नियमात व शिस्तबद्ध पद्धतीने चालणाऱ्या लसीकरण केंद्रात सध्या पूर्णतः सावळा गोंधळ सुरू असून सर्वत्र येथील कर्मचाऱ्यांच्या मनमानी प्रकाराला लाभार्थी नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. टोकन वाटपात देखील वशिलाबाजी प्रकार घडत आहे. त्यामुळे अक्षरशः भांडणाचे प्रकार देखील बघायला मिळत आहे. सिन्नर शहर व तालुक्यात कोरोनाचा प्रादुर्भाव पुन्हा एकदा वाढत आहे. त्यात मृत्यूदरही वाढत असल्याने शहराची परिस्थिती पुन्हा चिंताजनक होत आहे. यात कोरोनावर मात करण्यासाठी लसीकरणावर भर दिला जात आहे. त्यामुळे लसीकरणाला नागरिकांची गर्दी होत असून या ठिकाणी लांबच लांब रांगा लागत आहे. मात्र सध्या सुरू असलेल्या जनता विद्यालय येथील लसीकरण केंद्रात या मोहिमेचा पुरता बोजबारा उडाला आहे. अतिशय शिस्तबद्ध सुरू असलेल्या लसीकरण केंद्रात पुन्हा एकदा वशिलाबाजी प्रकार सुरू केला असून यासाठी नेट बँकिंगचा वापर करून पैसे घेऊन अनेक नागरिकांना थेट लस दिली जात आहे. टोकन पद्धतही फक्त नावापुरती असल्याने अनेक नागरिकांना हा प्रकार कळाल्याने नागरिक व कर्मचारी यांच्यात वादविवाद होत आहे. तसेच नागरिकांमध्येही वादविवाद होत आहे. जवळपास एक तास चाललेला गोंधळ थांबवण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला व त्यानंतर लसीकरणाला सुरुवात करण्यात आली. त्यात अनेक नागरिकांना लसीकरणाचा लाभ न मिळाल्याने त्यांनाही माघारी फिरावे लागले. SN न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
त्यामुळे हे आम्हाला सांगू नका.
काही करू नका.
सगळे आले पाहिजे.
मास्क लावा, मास्क लावा.